समुद्रपूर हद्दीतील नाकाबंदी करून दिनांक सात ऑक्टोबर रोजी रात्रीच्या दरम्यान स्थानिक गुन्हे शाखा वर्धा येथील पथक हजर असताना मुखबीर कडून माहिती मिळाली की लाल रंगाची पुंटो कंपनीची एम एच चाळीस ए सी बहात्तर साठ नंबरची कार नागपूरमधून विदेशी दारूचा माल घेऊन जाम मार्गे वडनेर येथे जाणार आहे. अशा माहितीवरून त्यांच्यावर शेंडगाव चौक येथे नाकाबंदी करून प्रोरेट केला असता आरोपी नामे राज सोमय्या वय वर्ष बावीस व विधान परिषदेचे आमदार रामदास आंबटकर यांचे पुतणे नकुल आंबटकर वय वर्ष पस्तीस दोन्ही राहणार वार्ड क्रमांक शून्य तीन वडनेर तालुका हिंगणघाट जिल्हा वर्धा यांच्या ताब्यातून सहा पृष्ठांच्या खोक्यात रॉयल स्टॉग कंपनीच्या एकशे ऐंशी एम एलच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी सीलबंद शिशा, एक लाल रंगाची फिएट कंपनीची पुंटो एम एच चाळीस ए सी बहात्तर साठ क्रमांकाची कार असा एकूण सहा लाख आठशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. दोन्ही आरोपींविरुद्ध पोलीस स्टेशन समुद्रपूर येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Santosh Deshmukh, the sting operation news, Wardha.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.